नमस्कार, मॅक्स Maharashtra मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. विधानसभेचे जे निकाल लागले ते अनेक धक्कादायक आणि अनेक जणांचं जे दिग्गज नेते होते त्यांचं राजकीय करिअरसुद्धा पणाला लागलं आहे. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष होते, खास करून congress आणि sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांचं चिन्ह जे हद्दपार झालेलं आहे. खास करून काँग्रेसचा जर विचार केला तर काँग्रेसचे जवळजवळ 20 जिल्ह्यांमध्ये पंजा हे चिन्ह जवळजवळ गायब झाले. 5 वर्षे तुम्हाला पंजा चिन्ह दिसणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत, कोणते जिल्हे जे आहेत ज्या ठिकाणी congress हद्दपार झालेले आहे, तसंच महायुतीला पैकीच्या पैकी कोणत्या जिल्ह्यात जागा जास्त मिळाल्या ते आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मॅक्स Maharashtra मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. 2024ची जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये अनेक दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला. ज्या लोकसभेमध्ये सर्वाधिक जागा काँग्रेसला मिळाल्या होत्या, राष्ट्रवादी आणि उबाठा गट जे ठाकरे गटाला मिळाल्या होत्या, मात्र ह्या निवडणुकीमध्ये धक्कादायक निकाल लागले आणि या निकालामध्ये अनेक दिग्गजांचा पराभव झाला आहे. यामध्ये जर विचार केला, जो पारंपरिक जो राष्ट्रीय पक्ष जो आहे congress पक्षाला सर्वाधिक धक्का बसला आहे. congress पक्षाचे जवळजवळ 20 जिल्हे असे आहेत, त्या जिल्ह्यांमध्ये दिग्गज उमेदवार उभे होते, त्यांचे पक्षाचे चिन्हावर खास करून पंजा चिन्हावर उभे होते, मात्र त्या भागामध्ये 20 जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा पंजा हे चिन्ह नामशेष झालेलं आहे. म्हणजे ह्या निवडणुकीपुरता तरी येत्या 5 वर्षात पंजा या चिन्हावर कोणीही निवडून आलेलं नाही आहे. म्हणजे congress 20 जिल्ह्यांमध्ये हद्दपार झाले. तर राष्ट्रवादी congress पक्ष जो आहे, जो sharad pawar गटाचा, 30 जिल्ह्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं तुतारी तिथे वाजली नाही आहे. हा एक महत्त्वाचा विषय आहे. आणीबाणीच्या काळात जर बघितलं, आणीबाणीच्या काळात ज्यावेळेस निवडणुका झाल्या ते संपल्यानंतर त्यावेळेस काँग्रेसलासुद्धा एवढं अपयश आलं नव्हतं, तेवढं अपयश जे ह्या 2024च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला अपयश आलं आहे. आपण नेमकं आकडेवारी पाहणार आहोत, नेमकं 20 जिल्हे नेमके कोणते आहेत, काँग्रेसचा कुठलाही आमदार त्या ठिकाणी निवडून येऊ शकणार नाही, खातंसुद्धा ओपन करू शकणार नाही. यामध्ये सर्वात जर बघितलं की धुळे, जळगाव, जालना, संभाजीनगर, बीड, हिंगोली, धाराशिव, पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, अमरावती, ठाणे, पालघर, रायगड, नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये काँग्रेसचा एकही आमदार निवडून आलेला नाही. हे सर्वात महत्त्वाचं आहे. आपण जर बघितलं की ह्या निवडणुकीमध्ये अनेक दिग्गजांचा पराभव झाला आहे. आणि दुसरं असं आहे की आपण जर दुसरं बघितलं की जे मुख्यमंत्री पदाचे जे दावेदार होते त्या दावेदारांचा सुद्धा पराभव झाला आहे. यामध्ये जर बघितलं की सर्वात महत्त्वाचं नाव जे आहे ते बाळासाहेब थोरात जे आहेत त्यांचा पराभव झालेला आहे संगमनेर येथनं. तसंच पृथ्वीराज चव्हाण यांचासुद्धा पराभव झालेला आहे. त्याचबरोबर यशोमती ठाकूर जे आहेत त्यांचासुद्धा पराभव झाला आहे. यामध्ये जर आपण जर बघितलं की या संपूर्ण याच्यामध्ये चित्र जर बघितलं की 11 असे मतदारसंघ आहेत, जिल्हे जे आहेत, यामध्ये 11 जे जिल्हे आहेत त्यामध्ये 11पैकी 11 जागा ज्या आहेत त्या महायुतीला मिळाल्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं जळगाव जिल्हा जे आहेत त्यात 11पैकी 11 जागा ज्या आहेत या महायुतीला मिळाल्या आहेत. धुळे जिल्ह्यात 5पैकी 5 जागा आहेत तिथे त्या धुळ्या इथं महायुतीला मिळाल्यात. नांदेड जिल्ह्यामध्ये जर बघितलं की नांदेड जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, तिथे 9 पैकी 9 जागा म्हणजे 9 विधानसभेच्या संपूर्ण संपूर्ण जागा महायुतीला मिळाल्यात. हिंगोली जिल्ह्यामध्ये जर बघितलं 3 पैकी 3 जागा ज्या आहेत महायुतीला मिळाल्या आहेत. संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जे आहेत तिथे 9 पैकी 9 जागा ज्या आहेत महायुतीला मिळालेल्या आहेत. सातारा जो काँग्रेसचा खास करून सातारा, कोल्हापूर जे हे जे पश्चिम Maharashtra चे बेल्ट होते हे सातारा कोल्हापूरमध्ये सुद्धा पैकीच्या पैकी जागा, म्हणजे सातारामध्ये जर बघितलं तर 8 पैकी 8 जागा ह्या महायुतीला मिळाल्या आहेत, तिथे काँग्रेस आणि आघाडीला मिळाल्या नाही आहेत. कोल्हापूरमध्ये जर बघितलं तिथं काँग्रेसचा पूर्णपणे सफाया झालेला आहे. 11 पैकी 11 जागा ह्या काँग्रेसला त्यांचा पराभव झालेला आहे आणि तिथे महायुती जागा आलेल्या आहे. सिंधुदुर्गमध्ये जर विचार केला 3 पैकी 3 जागा महायुतीला मिळालेल्या आहेत. वर्धामध्ये सुद्धा तीच परिस्थिती, 4 पैकी 4 जागा वर्धाला मिळालेल्या आहेत. गोंदिया 4 पैकी 4, जालनामध्ये 5 पैकी 5 ज्या आहेत त्या पूर्णपणे महायुतीला मिळाल्या आहेत. एकंदरीत आपण हे चित्र जर बघितलं, ही आकडेवारी जर बघितली की ह्या आकडेवारीनुसार असं लक्षात येतं की यामध्ये काँग्रेस पूर्णपणे खास करून महाविकास आघाडी पूर्ण पिछाट झाली, जिथं महायुतीचा विजय म्हणा. याचे कारणं अनेक अनेक असतील. सध्या EVMमुळे आपला पराभव झाला आहे असं सगळीकडे जे आहेत आरोप प्रत्यारोपाच्या फैरी जात आहे. कारण महाविकास आघाडीने असं म्हटलं की एवढं तफावत जे आहे ते आपली होऊ शकत नाही आहे, कारण एक वन साईड जी निवडणूक आहे ती वन साईड महायुतीच्या बाजूने गेलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि कुठेतरी EVMवर जे खापर जे आहे ते महाविकास आघाडीने फोडलेलं आहे. मात्र त्याचं आता नेमकी कोर्टात जाणार का या संदर्भात त्यांचं मंथन सुरू आहे. मात्र विजया नेमका आपला पराभव का झाला याचं आत्मपरीक्षणसुद्धा काँग्रेसनं करणं गरजेचं आहे. EVM जरी असलं तरी मनसे असेल, congress असेल, sharad pawar गट असेल आणि ठाकरे गट असेल, यांनी EVM संदर्भातलं जे आहे त्यांनी म्हटलं की EVM दोषी आहे, काहीतरी गडबड झाली असं त्यांनी आरोप केला आहे. मात्र कोर्टात ते जातात का येणारा तो काळ ठरेल. मात्र आता तरी जर बघितलं की 20 जिल्ह्यांमध्ये काँग्रेसचा सफाया झाला आहे, तर 30 जिल्ह्यांमध्ये राष्ट्रवादी congress sharad pawar गटाच्या सफाया झाल्या. फक्त 6 जिल्ह्यांमध्ये राष्ट्रवादी congress फक्त उरलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पाहत राहा Max Maharashtra.